तर मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या एकवीस डिसेंबरच्या एपिसोडमध्ये जबरदस्त ट्विस्ट बघायला मिळतोय. आणि ट्विस्ट असा असणार आहे की राकेश अर्णव अंजली यांच्यामध्ये गैरसमजाचा वणवा पेटवणार आहे आणि त्याची सुरुवात त्याने केलेली आहे. अर्णव अंजली यांच्यामध्ये गैरसमज निर्माण करून अंजलीकडून खूप पैसा उकळायचा आणि तो पैसा दादाला देऊन टाकायचा. आता त्याच्याकडे, राकेशकडे हा एकच प्लॅन असतो आणि त्या प्लॅनची त्याने सुरुवात केलेली असते. तर इथे अर्णव ईश्वरी रूममध्ये आलेले असतात. ईश्वरी अर्णवला म्हणते, काय करताय तुम्ही हे? अर्णव गुंता सोडवत असतो. अर्णव म्हणतो, अगं गुंता सोडवतोय, तुला नाही जमणार, मी सोडवतो ना. ईश्वरी चिडलेली असते. अर्णवला आपल्या मनातलं प्रेम कळत नाहीये, आपल्या चेहऱ्याकडे बघून कळत नाहीये. ती म्हणते, सोडवा मग तुम्ही हाच गुंता. ईश्वरी आतमध्ये निघून जाते. अर्णव मनात म्हणतो, हा तर गुंता मी सोडवणार आहे, तेही तुझ्यासोबत. मी तुला मनातलं सगळं सांगणार आहे. तर इथे राकेश अंजलीकडे येतो. तो अंजलीला म्हणतो, अंजली, पादुका चोरी गेल्या होत्या ना? तेव्हा अर्णवने ज्या पद्धतीने मला प्रश्न विचारला ना, पादुका कोणी चोरी केल्या असतील, त्यावरून त्याचा सूर खरं तर माझ्याकडे होता. मी चोरी केल्या पादुका असं दिसत होतं. अंजली, त्याच्या बोलण्याची पद्धत मला अजिबात आवडली नाहीये. राकेश काही बाई ईश्वरी अर्णव यांच्याबद्दल अंजलीला सांगतो. अंजलीच्या मनात अर्णव ईश्वरी यांच्याबद्दल गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न करतो, तिच्या मनात विष पेरण्याचा प्रयत्न करतो आणि तो मनात म्हणतो, अंजली, आता तुझ्या आणि तुझ्या लाडक्या भावामध्ये गैरसमजाचा वणवा मी कसा पेटवतो ना ते बघच. राकेशला या सगळ्यातून फक्त एकच फायदा दिसत असतो, तो म्हणजे पैसा. आता राकेशला या सगळ्यातून तरी पैसा मिळतोय का? का दादा तो बॉस ते दोघं येऊन घरी राकेशचं भांडं कसं फोडतायत हे बघण्यासारखं असेल. तर या सगळ्याची सुरुवात कशी होते ते थोडक्यात पाहू. तर मालिकेमध्ये पादुका चोरीला गेलेल्या असतात. घरात सगळीकडे पादुका शोधल्या पण पादुका कुठेच नव्हत्या. ईश्वरीला गुरुजींचं बोलणं आठवतं, तुझं आहे तुझ्यापाशी परी तू जागा चुकलासी. ईश्वरी खूप विचार करते आणि तिला कळतं की पादुका कुठे आहेत. ईश्वरी म्हणते, मला समजलंय पादुका कुठे आहेत. घरातले विचारतात, कुठे आहेत? ईश्वरी चौरंगाजवळ येते. राकेश घाबरलेला असतो. जर ईश्वरीने या पादुका शोधून दाखवल्या आणि पादुका जर इथून गेल्या तर आपलं काही खरं नाही, दादा सोडणार नाही या विचारामध्ये तो असतो. ईश्वरी चौरंगाखालच्या पादुका बाहेर काढते आणि त्या पादुका बरोबर आपल्या जागेवरती ठेवते. सगळे त्या पादुकांच्या पाया पडतात आणि ईश्वरीचं तोंड भरून कौतुक करतात. तर थोड्या वेळाने अर्णव ईश्वरी यांच्या हस्ते त्या पादुकांची पूजा होते, अभिषेक होतो. पूजा अभिषेक व्यवस्थित पार पडल्यावर सगळे गुरुजींच्या पाया पडतात. गुरुजी निघालेले असतात. आजी मात्र उदास असतात. आजींच्या नजरेतून गुरुजींना कळतं की आजींच्या मनात शंका आहे. आजींच्या मनातल्या सगळ्या शंका गुरुजी दूर करतात आणि गुरुजी म्हणतात, तुम्हाला तुमच्या नातसुनेबद्दल शंका आहे ना? तुम्ही अजिबात काळजी करू नका. अहो, तुमची नातसून साक्षात लक्ष्मी आहे, लाखात एक आहे ती. तुमचं घर दार उजळून टाकणारी आहे. जोपर्यंत तुमची नातसून या घरामध्ये आहे तोपर्यंत या घरात सुख, समृद्धी आणि शांती नांदणार आहे. तुम्ही अजिबात मनात कोणत्याही प्रकारची शंका ठेवू नका.
मोकळ्या मनाने तुमच्या घराच्या कुटुंबासाठी, कल्याणासाठी या तुमच्या सुनेचा स्वीकार करा. आजींच्या मनातल्या सगळ्या शंका दूर झालेल्या असतात आणि आजींना कळलेलं असतं की ईश्वरी अर्णवसाठी योग्य आहे, या घरासाठी योग्य आहे. थोड्या वेळाने गुरुजी निघून जातात आणि सगळे जेवायला बसलेले असतात. आणि जेवताना सगळ्यांची एकच चर्चा चालू असते, ती म्हणजे पादुका कोणी चोरल्या आणि चौरंगाखाली पादुका कोणी ठेवल्या असतील. अर्णव म्हणतो, मला माहितीये जीजू. सगळ्यांचं लक्ष राकेशकडे जातं. राकेश घाबरलेला असतो. त्याला वाटतं की आपलं नाव घेतले म्हणजे आता हा भांडं फोडतो का काय. आकाश म्हणतो, दादा हे काय बोलतोय, जीजू जीजू पादुका चोरणार आहेत का? अर्णव म्हणतो, नाही, मला जीजूंना विचारायचं होतं की पादुका कोणी ठेवल्या असतील चौरंगाखाली. आणि कसं आहे ना, जीजू वकील आहेत ना, आणि गुन्हेगार कसे विचार करतात, कोणत्या माइंडसेटने विचार करतात हे जीजूंना चांगलंच माहिती आहे. त्यामुळे मी त्यांना विचारलं की पादुका कोणी चोरल्या असतील, सांगा ना जीजू, तुमचा कुणावरती संशय आहे? राकेश म्हणतो, संशय असा कुणावरती नाही आहे, पण ज्याने कोणी चोरल्या होत्या तो माणूस अगदी हुशार आहे. म्हणजे त्याने मागे एकही पुरावा सोडला नाही. पादुका चोरल्या, त्या लपवल्या, पण तो माणूस नेमका कोण आहे हे हाती लागले नाही. खूप हुशार माणूस आहे तो. मला तरी वाटतंय ना, हे सगळं कोणाच्या तरी बाहेरच्याचं काम असेल. दर्शनासाठी एवढे लोक आले होते, पैशासाठी कोणीतरी केलं असेल. सगळ्यांचा विश्वास बसतो. अर्णव, ईश्वरी, अविनाश राकेशकडे रागाने बघतात. राकेशला वाटतं हे आपला भांडं फोडतात का काय. राकेश फोन घेऊन बाहेर निघून जातो. राकेशला सारखे त्या दादाचे फोन येत असतात. राकेश म्हणतो, आता काय करू, तो दादा आणि बॉस सारखे फोन लावतायत, पैसे कुठून आणू मी आता, पैसे नाही दिले तर ते मला काही सोडणार नाही. राकेश मनात विचार करत असतो आणि तेवढ्यात तिथे अर्णव ईश्वरी येतात. अर्णव ईश्वरी राकेशच्या अवतीभोवती रांगोळी टाकतात आणि त्याला चॅलेंज देतात की तुझी ही अशीच आम्ही राख रांगोळी करणार, तुला एकट्याला पाडणार आणि नेहमी जसं हरतोस ना तसं आता पुढे पण हरणार आणि जिंकणार आम्हीच. अर्णव ईश्वरी हातात हात घेतात आणि तिथून जातात. राकेश म्हणतो, नाही, यांना मी जिंकू देणार नाही, मला काहीही करून पैसा मिळवावाच लागेल. राकेश विचार करत असतो आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या एकवीस डिसेंबरच्या एपिसोडमध्ये अर्णवच्या हातामध्ये दोरी असते, तो गुंता सोडवत असतो. ईश्वरी म्हणते, काय करताय तुम्ही? अर्णव म्हणतो, गुंता सोडवण्याचा प्रयत्न करतोय, तुला जमणार नाही, मी करतो. ईश्वरी म्हणते, करा, तुम्हीच सोडवा, तुम्हाला काय बाकी येत नाही ना, कळत नाही तुम्हाला. ईश्वरी चिडचिड करत आतमध्ये निघून जाते. अर्णव इथे मनात म्हणतो, हा तर मी गुंता सोडवणार, तेही तुझ्यासोबत, आणि तुला मी मनातलं सगळं सांगणार. तर इथे राकेश अंजलीकडे आलेला असतो. तो अंजलीला म्हणतो, अंजली, पादुका कशा चोरीला गेल्या याबद्दल जेव्हा अर्णवने मला विचारलं ना, ज्या पद्धतीने मला विचारलं त्याचा सूर ना काहीतरी वेगळाच वाटला मला. त्याला असं दाखवायचं होतं की मी पादुका चोरल्यात. अंजली, अगं माझं सगळं बरं चालू आहे, मी घर जावई आहे म्हणून काही माझ्याबद्दल बोलतील का, हे मला नाही आवडलेलं.
अंजलीच्या मनातही तसंच वाटायला लागतं. अंजलीला वाटायला लागतं की अर्णवने आपल्या नवऱ्यावरती शंका घेतली. अंजलीला हे अजिबात पटत नाही. राकेश मनात म्हणतो, अंजली, आता तुझ्यात आणि तुझ्या लाडक्या भावामध्ये गैरसमजाचा वणवा मी पेटवणार आणि या सगळ्यातून मी पैसा बाहेर काढणार.